आज आपण बनवणार आहोत वडे, बिना भाजणीचे वडे बनवणार आहोत आणि झटपट होणार हे वडे घरातील साहित्यामध्ये तयार होतात. आपल्याकडे जर भाजणीचं पीठ नसेल तर मग ते वडे कसे बनवायचा हा जर प्रश्न पडला असेल तर ही रेसिपी नक्की बनवा, खूपच चविष्ट लागतात. भाजीबरोबर ग्रेव्हीवाल्या वगैरे खूप छान लागतात आणि अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून तयार होतो. तुम्हाला बाहेरून काहीही विकत आणायची गरज नाही आहे. तर आपण बघूया आधी सुरुवात कशी करायची आहे. तर त्यासाठी आधी आपण इथे पावडर बनवणार आहोत. तर इथे मी 2 चमचे घेतले आहेत धणे आणि साधारण 2 छोटे चमचे तीळ बडीशेप घेतलेली आहे आणि अगदी छोटा अर्धा चमचा 1 चमचा छोटासा घ्यायचा मेथीदाणे. हे बारीकवाले मेथीदाणे आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे जे जाड असतील ते घेतलात तरी चालेल. हे ना थोडंसं एकदम लो फ्लेमवरती आपण हलकंसं असं भाजून घेणार आहोत. 1 मिनिटभर असं परतून घेतल्यानंतर बघा थोडासा लालसरपणा आला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून आपण याची बारीक पावडर करून घेऊया. तर हे आपलं साहित्य बघा एकदम थंड झालेलं आहे. तर आता हे मिक्सर जारमध्ये घालून आपण याला एकदम बारीक वाटून घेणार आहोत. जेवढी बारीक वाटता येईल तेवढं वाटून घे, कारण एकदम पावडर झाली पाहिजे याची. तर हे आपण आता मिक्सरमधून याची पावडर करून घेऊया. गरम असताना वाटू नका, नाहीतर मग ते व्यवस्थित दळलं जाणार नाही, म्हणून एकदम बारीक आपण थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायची आहे. तर बघा मस्त एकदम अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता हे ठेवूया साईडला आणि आता आपण घेणार आहोत एक मोठंसं भांडं वगैरे बाऊल, त्यामध्ये आपण घेणार आहोत जे भाकरीसाठी आपण पीठ वापरतो ना तांदळाचं ते. तर इथे मी 3 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मार्केटमधून विकत आणायची गरज नाही, घरामध्ये उपलब्ध असं ते साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये आता घेतो आहे आपण 1 कप गव्हाचं पीठ आणि चांगल्या टेस्टसाठी आपण इथे घेतलेलं आहे अर्धा कप बेसन. आणि आता हे घालूया आपण जी पावडर वाटून घेतली होती ती. हे सर्व साहित्य आता आपण यामध्ये घालणार आहोत मीठ चवीनुसार आणि अगदी कलरसाठी थोडंसं घालणार आहोत हळदी पावडर. तर अर्धा चमचा इथे हळद घेतलेली आहे आणि सर्व साहित्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे साहित्य आपण आधी ठेवूया बाजूला. आता वळूया गॅसकडे. पॅनमध्ये मी 2.5 कप पाणी घेते आहे. लक्षात ठेवा, आपण इथे 4.5 कप मिश्रण घेतलं होतं, 3.5 कप, त्यासाठी मी इथे 2.5 कप पाणी घेते, म्हणजे 4.5 कप सॉरी 3 कप तांदळाचं पीठ, 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन, त्यामुळे 4.5 कप मिश्रणासाठी पिठासाठी आपण इथे 2.5 कप पाणी घेतलेलं आहे आणि साधारण थोडंसं ना गूळ घालायचं आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. थोडंसं गोड असं वडे खूप छान लागतात, म्हणजे धण्याचा फ्लेवर, बडीशेपचा फ्लेवर आणि गुळाचा फ्लेवरही खूप छान लागतो यामध्ये. तर थोडंसंच गूळ घालायचं आहे आणि तो गूळ वितळवून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि त्यानंतर गूळ वितळला का आपण याचं असं थोडंसं उकळी आली का गॅस करूया बंद आणि हे गरम पाणीच असताना आपण पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे, थोडं थोडंसं घालायचं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, मी सांगितलेलं 2.5 कप. आणि जर नंतर तुम्हाला कमी वाटलं तर थोडंसं कोमट पाणी नंतर तुम्ही घालू शकता. जेव्हा आपण पीठ मळणार तर थोडं थोडंसं पाणी घालून आपण ना हे हलकं हलकं मिक्स करत जायचं आहे. त्यामुळे अगदी एकसाथ घालू नका, थोडं थोडंसं घालत जा, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं आपल्याला. किंवा जर तुम्हाला असं नसेल करायचं तर मग तुम्ही मोठं एखादं पातेलं वगैरे घेऊन त्यामध्ये पाणी गरम करून नंतर त्यामध्ये डायरेक्ट पीठ घातलं तरी चालेल आणि मिक्स केलं तरी चालेल. पण ही सोपी सेम पद्धत आहे, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर आता हे सर्व उरलेलं सर्व पाणी मी घालून घेते, कारण आपल्याला एवढं परफेक्ट मेजरमेंट घेतलेलं आहे, त्यामुळे तेवढं पाणी लागणारच आहे आपल्याला. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि अगदी थोडंसं असं पीठ तुम्हाला वाटतंय की साईडला कोरडं वगैरे आहे, पण काही प्रॉब्लेम नाही आहे, ते व्यवस्थित भिजलं जातं. आता याला झाकून आपण अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. अर्धा ते 1 तास तुम्ही ठेवा, जेवढं छान मुरेल तेवढंच आपले वडे खूप छान होणार आहेत. तर साधारण मी 1 तासभर ठेवलं होतं पीठ. बघा मस्त असं मऊसूद असं आपल्याला पीठ व्यवस्थित वाफलं गेलेलं आहे आणि कोमटही झालं आहे, त्यामुळे आपण हाताने व्यवस्थित मळूही शकतो. गरम असल्यामुळे व्यवस्थित मळताही येत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा जेवढं थोडं थंड होईल तेवढं चांगलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करत जायचं, आधी पाणी घालू नका, जर वाटलं तरच थोडंसं पाणी गरम करून ठेवा, लागलं तरच घाला. आणि आपण जे पाणी घेतलेलं आहे ते परफेक्ट घेतलेलं आहे, त्यामुळे अजून वरून पाणी घालायची गरजच लागणार नाही. मिक्स करत जाणार तसं ते पाणी व्यवस्थित आतलं जे वड्यांमध्ये आपण घातलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होत जाईल. तर बघा मला पाणी घालायची गरज लागली नाही, तेवढ्याच पाण्यामध्ये व्यवस्थित असं पीठ मळलं गेलेलं आहे. मस्त असं स्मूद असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला वरून थोडंसं 1-2 छोटे चमचे मी तेल घालते आहे आणि आपण परत त्याला थोडंसं मळून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित तेलामुळे मळल्यामुळे वडेही आपले सॉफ्ट होतात, बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आपले हे वडे होतात. खूपच छान लागतात हे वडे.
तर हे श्रावणामध्ये नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता वड्यांचं पीठ आपलं मळून झालेलं आहे, तर आता आपल्याला परत पीठ ठेवायची गरज नाही आहे, मुरत आधीच आपण मुरून घेतलेलं आहे. त्यामुळे आता छोटे छोटे याचे गोळे जे तुम्हाला जेवढा साईजचा वडा बनवायचा तेवढे गोळे असे करून घ्या. थोडे गोळे करून घेतले ना म्हणजे पटापट वडे आपल्याला थापता येतात, म्हणून आधी थोडेसे गोळे असे करून घ्यायचे म्हणजे पटापट काम होतं आपलं. आणि साईडला मी गॅसवरती तेलही तापत ठेवलेलं आहे. आता हे वडे कसे थापायचे ते मी दाखवते. तर असे गोळे बनवून घेते थोडेसे. त्यानंतर हे बघा इथे प्लास्टिक शीट वगैरे घ्यायची आपल्याला आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. कुठलीही प्लास्टिक शीट असेल ती दुधाची किंवा तेलाची वगैरे पिशवी तीही चालेल, तुम्ही त्याला तेल लावून घ्या थोडंसं. आणि हा वडा आहे असं गोळा ठेवून बोटांच्या साहाय्याने थोडंसं थापून घ्या किंवा मग प्लेटनेही तुम्ही थापू शकता. प्लेटवरती ठेवून प्लास्टिक शीट दुसरीवरती ठेवून दाबली तरी चालेल. अगदी बघा जास्त जाडही नाही पातळही नाही, मध्यम असा आपण हा वडा थापून घेतला आहे. जर तुम्ही जास्त जाड ठेवलात तर मग तो तळताना व्यवस्थित तळला जात नाही, आतून कच्चा राहतो. आणि जर पातळ थापले गेले तर मग ते फुलत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे एवढ्या जाडीचेच आपल्याला हे वडे थापून घ्यायचे आहेत. तर एका शीटवरती जेवढे वडे राहतील तेवढे पटापट थापून घ्या, म्हणजे व्यवस्थित तेल तापल्यानंतर आपल्याला फ्राय करता येईल. तेलही व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे, जेवढं कडक तेल तापेल तेवढंच छान असा आपला वडा मस्त फुलून येतो. त्या गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचा आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आणि हे वडे आपल्याला असे थोडंसं हलकंसं असं प्रेस केलं ना की छान फुलून येतात वडे. बघा मस्त असा टम्म वडा फुगून आलेला आहे, खूपच छान लागतो. गरम गरम हे वडे तुम्ही कुठल्याही ग्रेव्हीबरोबर वगैरे खाऊ शकता. तर मस्त असे हे उपवासामध्ये श्रावणाला नक्की बनवा वडे. जो उपवास सोडायचा वगैरे असतो तेव्हा असे गरम गरम वडे आणि सोबतच ग्रेव्हीवाली भाजी एकदम अप्रतिम लागते. मला तर खूप आवडतात, तुम्हाला कसे आवडतात की नाही ते मला नक्की सांगा. आणि यासाठी कुठल्याही भाजणीच्या पिठाची तयारी करायची गरज नाही, आधीपासून तयारी करायची गरज नाही आहे. झटपट होणारे हे वडे आहेत. तर मस्त असा कलर थोडासा बघा चेंज होईपर्यंत आपण मस्त तळून घेतलेले आहेत मीडियम फ्लेमवरती, म्हणजे व्यवस्थित आतूनही फ्राय होतात आणि कसे टम्म फुगलेले आहेत बघा. तर तुमचेही वडे असे छान फुगतील. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. गरमागरम हे मस्त चहाबरोबरही खूप छान लागतात. तर प्रत्येक वडा तेलामध्ये सोडल्यावरती मस्त फुलतोय बघा. तर झटपट होणारे हे वडे, बिना भाजणीचे वडे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोचेल.
आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा ना किती मस्त असे टम्म आपले वडे सर्व फुललेले आहेत. खूप छान वडे असे आपले फुललेले आहेत.